अरे पतीनं पत्नीवर इतकं प्रेम करावं, पतिदेव नीट ऐका जेवढे बसले तेवढे, हा, की गावात सांगितलं पाहिजे नवरात्रात 10 साड्या नाही 12 साड्या घेऊन या, नाही कलरच्या, हा, कारण ते मग आमच्या महिलांना बरं वाटतं, जरा वेगवेगळा फोटो काढला का आज देवीचा हा रंग, आज देवीचा तो रंग, आज देवीचा लाल रंग. ते वैतागतं महाराज, साड्या घेऊ घेऊ 7 साड्या आणतं आणि 8व्या दिवशी फुल होऊन येतात. आता काय करीन, वैतागलं, मग खिशात पैसे नाही राहिले आणि तो येतो, आज आणली का साडी, असं फटकवतं, काय सांगावं तुम्हाला. ती केस बिसन केस वडू वडू आणतं, सगळा राग बाहेर काढतं. ती तेवढ्यावर थांबत नाही, ती मोबाईल घेते, सेल्फी काढते, आज माझा बेरंग, तो सुद्धा स्टेटसला पडतो. असू देत, ऍडजस्ट करा, समजून घ्या. आणि तुम्ही लई देवीचा रंग जो आहे, अहो ज्या आता तिकडे जायचं नाही मला, पण जी देवी 9 दिवस झोपली नाही, बसली नाही, रक्तानं माखलेली देवी, काय तिथं काय मेकअप करायला वेळ होता का? कुठून आणलंय मार्केटिंग कळत नाही मला, पण जाऊ देत. सांगायचंय मला काय, पतीनं पत्नीवर इतकं प्रेम करावं का पत्नीला वाटलं पाहिजे बस माझ्या पतीसारखा माझ्या मैत्रिणीचा कोणाचाच पती नाहीये. आणि महिला मंडळ तुम्ही सुद्धा पतीवर एवढं प्रेम करावं का पती मित्रांना सांगितलं पाहिजे, माझ्या बायकोसारखी बायकोच नाही गावात, सोड तालुक्यात नाही, कारण ते आपलं 1-2 वाक्य ऍडव्हान्स बोलत असतात. अरे मुलांनी आई वडिलांवर एवढं प्रेम करावं का आई वडिलांनी सांगितलं पाहिजे माझं पोरग श्रावण बाळ नाही, पण श्रावण बाळापेक्षा माझं पोरग कमी नाही. लक्षात येत आहे. आणि आई वडिलांनी सुद्धा 2 मुलं असेल तर त्यांना सुद्धा तेवढंच जवळ घेतलं पाहिजे की जेणेकरून त्या मुलांनी सांगितलं पाहिजे बस आमच्या आई वडिलांनी आम्हाला सगळं काही वाटून दिलं, व्यवस्थित दिलं, नाही तर आम्हाला फोन येतात याला एवढं दिलं त्याला तेवढं दिलं. आता काय सांगावं महाराज, सांगाय प्रचंड प्रेम करावा प्रपंचातील लोकांवर. मुद्दा माझा संपला नाही, पण आपलं अंतःकरण भगवंताला देऊन टाका महाराज. पक्षी अंगणी उतरते ते का गुंतून या राहती. प्रचंड प्रेम करावं पण हृदयामध्ये त्याला साठ. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, हो धरिला पंढरीचा चोर. आपल्या हृदयामध्ये त्याला साठवता आला पाहिजे. ओ तुकोबाराय, सामान्य माणसं आहे आम्ही, आम्हाला एवढं काय कळतंय सांगा ना, सुख म्हणजे काय? आता काय आहे ना महिला मंडळ, आपल्या जीवनात काय चाललंय यांना आपण दुःखी नाही. मग आ महिला मंडळ, दुसऱ्याच्या जीवनात काय चाललंय याचा लई ताप आहे महाराज. काल्याच्या दिवशी हिची साडी 2000ची, तिच्याकडे हिचं लक्ष नाही, पण तिनं 5000ची नेमक्या कोणत्या दुकानातून आणली. इकडं कृष्ण गवळणी सगळं संपत तरी लक्ष कुठं? बरोबर ऐका नाही. विषय असा आहे, आपल्या जीवनात काय चाललंय याचा आपल्याला काही वाटत नाही महाराज. एकाचं पोट दुखायचं, लई पोट दुखायचं, ते गावात गेलं, तालुक्याला गेलं, जिल्ह्याला गेलं, देशाला गेलं, दिल्लीला गेलं महाराज, पोट काय राहिलं. दुसऱ्या देशात गेलं, पैसेवालं होतं ते, त्याला काय कमी होतं. दुसऱ्या देशात गेलं, चिरफाड करून परत गावात आलं, 8 दिवसांनी पुन्हा पोट दुखायला लागलं. शेवटी गावातला डॉक्टर ते गावात वेळ आलं तेच आहेत महाराज, आहे का नाही? किती फिरून आले तरी डॉक्टर साहेब चिरफाड केली तरी पोट राहत नाही. म्हणजे बघू फाईल, दुसऱ्या देशातली फाईल सगळं बघितलं आणि मग डॉक्टरच्या लक्षात आलं. का? कारण डॉक्टर गावातलेच होते ना, स्वभाव पक्का माहिती होता महाराज. म्हटले का नाव नाही घ्यायचं मला, का म्हटले हे पोट दुखतंय कधीपासून? हा म्हटला शेजारच्याचा बंगला टॉप झालाय तेव्हापासून दुखतंय पा, म्हणजे कळस निघते म्हटले घरी गेली की. मला काय सांग, दुसऱ्याचं सुख पाहिलं की आपलं दुःख वाढतंय हो. आपल्या जीवनात काय चाललंय याने बेजारी नाही, दुसऱ्याकडे बघितलं की आपली बेजारी वाढते. पण सांगेन मी, येणे सोसे मन झाले हवं भरी आणि परत माघारी घेत नाही, सारखी हाव आपल्याला लागल्यामुळे. एक समाधान लय मोठं अक्षर आहे, आहे त्याच्यामध्ये समाधानी राहिलं का जीवनात सुख मिळत असतं महाराज, हे लक्षात घ्या. आहे जे आहे ना हे नशिबातलं आहे, कष्ट करायचे, प्रयत्न करायचे, नाही जमत बस सोडून द्यायचा विषय आपल्या नशिबात नाही, त्याच्याकरता अट्टहास करण्याची गरज नाही. आहो तुकोबाराय, पण सांगा ना नेमकं सुख कशाने मिळेल? तुकोबाराय म्हणतात त्याचं काय आहे ना, पण तुम्ही कशाने सुखी झाले? तुकोबाराय म्हणतात त्याचं काय आहे? तुम्ही संतांची ओळख करून घ्या. या जगामध्ये.